Hello everyone, कशा आहेत सर्वांना? Sonu Patil या ब्लॉगमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे गाईज. सो आजचा ब्लॉग आहे रायबाचा बड्डे. सो खूप एंटरटेनमेंट होणार आहे गाईज, ब्लॉगमध्ये कंटिन्युअसली राहा. फायनली गाईज आता बघू शकता मी सँडविच बनवते. सो बघू शकता गाईज, इकडे सँडविच बटर घेतलं आहे. सो हे बघा, याच्यामध्ये सर्व इन्ग्रेडियंट्स मिक्स केलेत, कॅप्सिकम, टॅमॅटो आणि ब्रेडला सर्व सॉसेस लावून घेतलेत. बघू शकता आता हे घेतलेलं आहे टोस्टर्स. तो सो आता टोस्टर गॅस चालू करते, बघू शकता गाईज तुम्ही. सो गाईज बघू शकता आता टोस्टर्स लावून घेतलेलं आहे आणि पाच दहा मिनटानंतर आता त्याला उलटं करणार आहे. सो बॅक साईडचं बॅक साईडला पण बटर लावायचं आहे गाईज, बघू शकता तुम्ही. सो गाईज माझं ना योगा झाल्यानंतर मला एक सँडविच टोस्टर लागतो आणि एक सँडविच फक्त असं नॉर्मली जो असतो ना सँड तसं लागतं, कारण because मी जास्त टोस्टर्सवाले खात नाही गाईज, बघू शकता तुम्ही. आता फायनली आता रेडी झालेलं आहे. सो आता बघू शकता मी खायला घेतलेलं आहे सँडविच. बघू शकता फायनली आता दुकानामध्ये आलेली आहे आणि सो बघू शकता इकडे रताली घेतलेली आहेत खायला. सो because आज कार्तिकी एकादशी आहे म्हणून सो गाईज माझा उपवास आहे. सो बघू शकता तुम्ही रताली खाते मी, because सकाळी पण बघू शकता तुम्ही सकाळी पण सँडविच होतं, कारण म्हणजे तसा उपवास नाही एकदम कडकवाला, पण नॉनव्हेज खात नाही कार्तिक एकादशीच्या दिवशी. सो सर्वप्रथम तुम्हाला कार्तिक एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला. आणि बघू शकता तुम्ही आता पाऊस, थंडी चालू झाली आहे आणि इकडे पाऊस आलेला आहे आणि दुकान बघू पूर्ण भरलेलं आहे. सो गाईज बघू शकता तुम्ही आमचं दुकान पूर्णपणे भरलेलं आहे. So look at this guys, सर्व दुकान भरलेलं आहे, बघू शकता खाऊ पण भरपूर आहे. सो आता दुपारचा टाईम आहे गाईज, म्हणून जास्त गिरायक क्राऊड नाही आहे. सो आता इव्हिनिंगला बघू शकता आता because no idea, जर पाऊस असला तर आम्ही बड्डेला कन्फर्म म्हणजे जायचं आहे बड्डेला मावशीच्या मुलाच्या, बट नाही जमलं तर बघू. आणि आज because तुळशीचं लग्न पण आहे, सो तुळशी सजवणार आहे, ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये राहा कंटिन्युअसली, मग तुम्हाला बघायला भेटेल. सो फायनली गाईज आता मी दुकानातून आलेली आहे. सो बघू शकता गाईज तुम्ही इकडे चिवडा घेतलेला आहे दिवाळीचा, अजून संपलाय नाही गाईज, म्हणून आता थोडं थोडं खातोय आणि सर्व संपवून टाकणार आहे गाईज चिवडा आम्ही पण, बाकी सर्व संपलेलं आहे दिवाळीचं. सो गाईज बघू शकता फायनली आम्ही तयार वगैरे झालो आहे आणि आता थोड्या टायमाने निघणार आहे गाईज, कारण बघू शकता तुम्हाला मगाशी बोललेलं पाऊस नव्हता, तर आजचा पण पाऊस नाहीच आहे, मग थोडासा नॉर्मली होता गाईज, पण त्याच्यानंतर आता कमी झालेला आहे. सो आता बघू शकता तुम्ही, मी रेडी होऊन माझी मम्मी पण रेडी झालेली आहे.
हा बघा, माझ्या भावानी भाभीला गिफ्ट घेतलाय, तो आज मी त्याचं उद्घाटन केलंय.
सो बघू शकता, बाकी कारण मामा मावशी सर्वजण तिकडे येणार आहेत. सो आता आम्ही निघतो. कोणाचा बर्थडे आहे मम्मी?
माझ्या चुलत बहिणीच्या भाच्याचा बर्थडे आज.
बघू शकता फायनली आता आलेले आहे मम्मी आणि मी, आणि आता आम्ही एंट्री करतोय. बघू शकता तुम्ही इकडे के व्ही के स्कूलची इथे. सो बघू शकता आता फायनली आम्ही आलेलो आहे. सो गाईज बघू शकता आता रायबाचं आगमन झालेलं आहे. सो बघू शकता तुम्ही लुक त्याचं. सो सो गाईज बघू शकता रायबाचे मम्मी पप्पा आणि रायबा. सो बघू शकता गाईज तुम्ही. सो गाईज बघू शकता महाराष्ट्राची परंपरा लेझिम. सो मस्त एंट्री चालू झालेली आहे गाईज. सो बघू शकता डेकोरेशन पण खूप सुंदर केलेलं आहे गाईज, बघू शकता तुम्ही. आता एंट्री करतोय. सो गाईज बघू शकता तुम्ही आता माझी मावशी आलेले आहेत. सो बघू शकता यांना विचारतो कसं वाटतंय बर्थडे, कसे एक्साइटमेंट झाले. आणि मावशी तुला कसं वाटतंय बर्थडेला येऊन? अच्छा, सो बघू शकता गाईज, सो बघू शकता इकडे बर्थडेचा थोडं टायमाने चालू होणार आहे. सो बघू शकता तुम्ही डेकोरेशन पण केलेलं आहे, मस्तपैकी हॉल घेतलाय, एसी पण आहे गाईज, फुल एकदम एकदम थंड थंड कूल कूल वाटतंय. बाबू इकडे बघ. बघू शकता गाईज आता गेमला सुरू झालेलं आहे. सो बघू शकता तुम्हाला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहिलं बघायला तुम्हाला भेटेलच गाईज, बघू शकता तुम्ही.
ए, झूम कर ना.
Position check to check, check to check, long drive. Five, four, three, two, one, three.
Okay, check to check, check to check, लवकर. Five, four, three, two, one, please. ते मांडू होतं, कोण आला होता? नाही? कोण आला यांचा? नाही? काय मानायला पाहिजे यार, गेम मध्ये एकदम माहोल करून टाकला. अनफ्रीज, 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 अनफ्रीज. जोडी जोडी आउट होईल. लहान पोरांना बी आउट करतच नाहीये. हो, स्टॅच्यू बोलू लगेच स्टॅच्यू. चलो, three to you, happy birthday to you, happy birthday dear Raiba, happy birthday to you.
So बघू शकता रिटर्न गिफ्ट भेटलेलं आहे. काय काय भेटले मम्मी?
Pouch, pencil, rubber.
So guys बघू शकता बर्थडे वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही बघू शकता गिफ्ट आणलेलं आहे भाभीसाठी. तर गिफ्ट घेऊन चाललेलं आहे. गाईज बघू शकता आता बर्थडे वगैरे झालेला आहे आणि आता मी जेवायला सुरुवात करते. बघू शकता गाईज काय काय मम्मी जेवायला आज?
पुरी, सलाड, नळी, पनीरची भाजी, बासुंदी, डाळ भात.
सो बघू शकता मम्मी इथं खाते आणि इकडे बघू शकता हा माझं ताट आहे. सो because आज एकादश आहे म्हणून सो सर्वांना व्हेज जेवण बनवलेलं आहे गाईज बघू शकता. आणि आम्ही खिचडी पण होती गाईज, पण आम्ही खिचडी घेतलेली नाही कारण आमचं एकादशीचा उपवास नाही आहे, नॉर्मली आहे. गाईज बघू शकता आता जेवण झालेलं आहे आणि आता आईस्क्रीम खाते मम्मी. बघू शकता आईस्क्रीम आहे. सो बघू शकता इकडे पण मी पण आईस्क्रीम घेतलेली आहे. सो because काय बघू शकता मला ना एकाचे तीन तुकडे केलेत. आणि इकडे बघू शकता मम्मीला जास्त भेटलेली आहे गाईज, बघू शकता तुम्ही. अजून एक घेऊन. सो फायनली गाईज आता आम्ही घरी आलेलो आहे रायबाच्या बड्डेवरून. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आणि एंटरटेनमेंट आमची कशी वाटली, सो खूप मजा पण आलेली गाईज आहे ना, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बेल आयकनवर पण क्लिक करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा गाईज. तुमचं सबस्क्राईब खूप इम्पॉर्टंट आहे गाईज. धन्यवाद, thank you.